आई मला जगायचंय गाई, मला हे हे सुंदर जग पाहायचंय गाई, मला मारू नको गाई, मला मारू नको. आई आई आई, अगं मी बोलतेय तुझी परी, परीच म्हणतेस ना ग तू मला, पण तुला आई तरी कसं समजू ग? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ती जन्मोजन्मीची रुढारुबंध असतात. आपलीच ही रुढारुबंध आहेत का ग, की ज्याने आपण भेटलोही आणि दुरालोही? असो, कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून. सांग ना आई, सांग ना. बाबा, ओ बाबा, तुम्हाला आवडती ना ओ लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोर लाडकीच असतात ना हो. सांगा ना ओ बाबा. बाबा, तुम्ही आईला का घेऊन गेला होता हो त्या दवाखान्यात? किती मोठमोठ्या मशीन्स होत्या तिथे, आणि त्यात त्यात मी किती छान दिसत होते ना. सांगा ना हो बाबा. आजी आजी तू का दिलंस गाईला ते औषध? किती कडू होतं ग आजी ते. आजी असं देत जाऊ नको ग, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं ग आजी खूप. आजी तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? सांग ना आजी, सांग ना. आई आई तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं गाई ते. आई असं घेत जाऊ नको ग, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं गाई खूप. आई जन्माला घालून तर बघ ग एकदा, तुझेच रूप तू पाहशील माझ्यातून एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई मला समजतीये तुझी कोंडी, तुझी गुदमर, पण मी मुळीच त्रास दिला नाही ना ग. खरंच आता म्हणशील तर मी अजिबात त्रास देणार नाही. मला मला नवीन कपडे नको गाई, मी ताईचे जुने कपडे घालीन, शाळेत जाईल, ताईचे जुने दप्तर वापरील, ताईची जुनी खेळणी खेळेल. मी शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेल. मी बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही गाई. आई आता तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला त्या दवाखान्यात जाणार आहेस, याचं दुःख म्हणो की तूच काही क्षण माझ्यासमोर असा आनंद मानो. सांग ना आई, सांग ना. नुसता चुरबुडात्र थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं या झोपले माझ्या अस्तित्वाशी. विचारायचं आहे माझ्यातल्या आसिफाला आणि रेणुकाला सुद्धा की आजपर्यंत आपण नटलो तर आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना. अगं आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मोडून टाकूया अन्याय अत्याचारी मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साथ. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फुडफुडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फुडफुडू नकोस. पेटून वृत्त रडू नकोस, पेटून वृत्त रडू नकोस. या जमान्यातल्या या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी ह्याची सुद्धा हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी ह्याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नको. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फुडफुडू नकोस, पेटून वृत्त रडू नकोस, पेटून वृत्त रडू नकोस. धन्यवाद.
बेटी ईश्वर का है वरदान, अहिल्या लक्ष्मी सावित्री है पहचान. बेटी है सुख दुख के साथी, बूढ़े माँ बाप की लाठी. नहीं बेटी भी बेटों से कम, माँ कर ले.